नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच दिवसांनी आम्ही समर वेकेशनचा प्लॅन करत होतो आणि कुठे जायचं कुठे जायचं हा नेहमीच प्रश्न आपल्याला पडलेला असतो. तर आम्ही म्हटलं की आता आपण गावीच चाललो आहे, तर जुन्नरमध्येच कुठेतरी आपण छान जागा बघूया. तर इथेच आम्हाला जुन्नरमधील पारुंडे गावामधील वेद कस्तुरी फार्म हाऊस आम्हाला इथे मिळाला आणि तिथेच आम्ही दोन दिवसापासून stay करतोय. बघायला गेलं तर इतकं सुंदर वातावरण आहे, निसर्ग रम्य वातावरणामध्ये आम्ही इथे राहिलो आहे आणि बरंच काही छान छान त्यांनी क कलाकृती इथे करून ठेवलं आहे. त्यांनी जुने जुनं सामान म्हणजे आपल्या पूर्ण जुन्या काळामध्ये जे काही यूज केलं जात होतं तर ते इथे त्यांनी मांडून ठेवलं, जेणेकरून आपल्या सगळ्या इतिहासातला अभ्यास करता येईल आणि तसंच आपल्याला राहतासुद्धा येत आहे. वेकेशन आहे, सगळीकडे खूप जास्त गरम होत आहे, पण जुन्नर शहरामध्ये थोडंफार आपल्याला थंडफार वातावरण मिळत आहे. इथूनच आपल्याला बऱ्याच ठिकाणावरून जाऊ शकतो आपण, लेण्याद्री, ओझर, त्यानंतर माणिकडोहमधील धरण आणि अशा बऱ्याच ठिकाणी आपण तिथे व्हिजिट करू शकतो. तर तुम्ही इथे stay करूनसुद्धा त्या जागी जाऊ शकता. तर नियर बायच आहे आणि खूप कमी जागामध्ये चिक्कूची बाग आहे, इथे पूर्ण शेत आहे, मागेसुद्धा बरेच काही आंब्याची झाडं वगैरे आहेत, त्यामुळे इतकं छान वातावरण वाटतं आणि राहायलासुद्धा खूप छान वाटतं. तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीमधील लोकांना जर इथे यायचं असेल तर नक्की इथे व्हिजिट करा. तुमच्या फॅमिलीमधले किड्स वगैरे सगळे खूप जास्त एन्जॉय करतात, तसं आम्हीसुद्धा खूप जास्त एन्जॉय करतो. आणि आणखी काय हवं असतं आपल्याला सुट्ट्यांमध्ये, आपल्याला एक फॅमिली टाईम प्रॉपरली स्पेंड करावं असं वाटतं. एक चांगलं फूड जे की आपल्या गावाकडचं असेल, जे आज आम्ही मासवडी खाणार आहोत. सकाळी मस्तपैकी पोहे वगैरे खाल्ले, आता मासवडी खाणार आहोत. तर त्यांनीच ॲक्च्युली त्यांच्याकडूनच हे पॅकेज आम्ही घेतलं होतं आणि त्या पॅकेजमधून आम्हाला नाश्ता, त्यानंतर जेवण आणि पूर्ण stay, तर तुम्हाला मी पूर्ण दाखवेलच. खूप जास्त हायजीन आहे, तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. तुम्हाला यांचा पत्ता आणि यांचं नाव वगैरे सगळं मी खाली मेन्शन करते, यांचा नंबरसुद्धा मेन्शन करते, तर नक्की व्हिजिट करा. तसंच या जागेबद्दल तुम्हाला काही आणखी इन्फो हवी असेल तर तुम्ही खालच्या नंबरवर डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.